Yeah, so welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण बघणार आहोत ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ स्वराज म्हणजेच काय, राजकारभार, स्वराज्याचा राजकारभार कशाप्रमाणे चालायचा ते आपण आज बघणार आहोत. तर त्यापूर्वी आपण शिवाजी महाराजांना पाहून घेऊया. या ठिकाणी बघा, शिवाजी महाराजांचा फोटो आपल्याला दिसत आहे, राईट. तर त्यांना वंदन करून पुढे जाऊया आपण. तर पुढचा आपला पार्ट आहे ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ the स्वराज्य, म्हणजेच स्वराज्याचा रा- कारभार कशाप्रमाणे चालतो ते आपण बघणार आहोत. तर बेसिकली बघा, आपण चौथीमध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे अष्ट अ, अष्टप्रधान मंडळ म्हणजेच काय, की counselling of the eight minister, म्हणजे अष्टप्रधान आठ लोकांचे अशा प्रकारे अ, महाराजांनी मंडळ निर्माण केलं होतं, की जे जे प्र- स्वराज्याच्या प्रत्येक एका पैलूचा, म्हणजे प्रत्येक एक आपण राईट नाव जसं आपण बघतो की डिपार्टमेंटली म्हणजे प्रत्येक एक अ, भाग हा अ, न वगळता प्रत्येक एक भागाचा विचार करून त्यांनी अ, त्यांनी ते मंडळ बनवलेले होते आणि जेणेकरून प्रत्येक एक भागामध्ये लोकांच्या आणि जनतेचं कल्याण होईल किंवा जनतेचं काम होईल, अशा प्रकारचे कार्य झालेलं आपण बघू शकतो. तर this is the thing. आणि त्याचबद्दल आपण बघणार आहोत की कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी एस्टॅब्लिशमेंट केलं होतं, मीन्स what, कशा प्रकारे त्यांनी अ, त्या मंडळाची स्थापना केली होती, त्या मंडळाचे पैलू कोणते होते, त्याचे ते ते मंडळ कोणाकोणाकडे होतं ते आपण बघणार आहोत. भले ते लो- कर कर जमा करायचे होते किंवा लोकांना अ, सुरक्षा देण्याबद्दलचे होतं किंवा लोकांना काही मदत असेल त्याच्याबद्दल असेल किंवा कायदा सुव्यवस्था हे व्यवस्थित चालण्यासाठी, means we can say the rules rule, rules and regulations, and then we can say the administration, we can say the revenue department, we can say any health department and any any kind of the department. आणि कसं अ, जे जे काही कार्य जे लोकांच्या सेवेसाठी किंवा लोकांसाठी अ, करण्यात येत असत ते सर्व कार्य आपण अ, बघ बघत आहोत की अ, अ, म्हणजे ते क- सगळं कार्य अष्ट अ, अ, अष्टप्रधान मंडळा थ्रू स्वराज्यामध्ये कशाप्रमाणे घडत होतं ते आपण आता बघणार आहोत. Okay, so let's go and here we go for the next lesson. आपण आता लेसनला चालू करणार आहोत. So go. So so Shivaji Maharaj founded the Swarajya. He had her, uh, himself crowned, and after the coronation, the Maharaja accomplished the Dakshin Digvijay, the concept of uh, and the uh, conquest of the south. The Swarajya expanded, comprising the large area of Nashik, Pune, Satara, Sangli, Kolhapur, Sindh- Sindhudurga, Ratnagiri, Raigad, and Thane district of the Maharashtra. And it is included a part of uh, part of Andhra Pradesh, and we can say uh, जसं आपण काल बघितलं होतं Tamil Nadu state, to ensure the smooth management to uh, to the affairs of the Swarajya and to ensure the people's welfare, the Maharashtra uh, Shivaji Maharaja set up and efficient administration. We shall get some information about in this chapter. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय की बघा, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना केली, त्यानंतर त्यांनी दक्षिणकडे दक्षिणेकडे आपण दक्षिण दिग्विजय म्हणजेच काय की आपण बघितलं होतं की त्यांनी कशाप्रमाणे दक्षिण भारतामध्ये आणि प्लस महाराष्ट्रामध्ये त्यांनी खूप असा मोठा एक एरिया, कुठं खूप मोठा असा प्रदेश त्यांनी स्वराज्यामध्ये त्याच्या स्वराज्यामध्ये होता आणि मराठा साम्राज्य ज्याच्यावरती होतं तसं आपण बोलू शकतो, राईट. तर तेच सिनॅरिओज आपण बघू शकतो की बघा नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, त्यासोबत आपला ठाणे जिल्हा, अशा प्रकारचे जिल्हे तर महाराज महाराजांच्या स्वराज्यामध्ये किंवा किंवा मराठा राजवटीमध्ये होतेच होते. परंतु त्यासोबत आंध्र प्रदेशाचा काही भाग, तामिळनाडूपर्यंत हे सुद्धा स्टेट पर्यंत आपलं स्वराज्य प्रस्थापित झालं होतं. आणि ह्या एवढा भला मोठा साम्राज्याचा, एवढा भला मोठ्या राज्याचा कार्यकाळ किंवा कामकाज, ऍडमिनिस्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो, तो कामकाज, कारभार व्यवस्थित चालण्यासाठी त्यांनी सफिशियंट म्हणजे काबिल असा काबिल असा एक कारभार कारभार किंवा कारभार करणारा वर्ग सुद्धा त्यांनी बनवलेला होता. That we called as administration. त्यालाच आपण काय म्हणतो, ऍडमिनिस्ट्रेशन त्यांना त्यांनी सुद्धा बनवलेला होता. आणि त्याच ऍडमिनिस्ट्रेशन बद्दल किंवा तो कारभार कसा चालत होता बेसिकली त्याबद्दल आपण <clears throat> या चॅप्टरमध्ये जाणून घेणार आहोत. तर फर्स्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पॉईंट होता, that is अष्टप्रधान मंडळ. अष्टप्रधान मंडळ काय, the council of eight minister, म्हणजे वेगवेगळे पैलू म्हणजे जे म्हणजे राज्याचं कल्याण करण्यासाठी किंवा लोकांचं भलं करण्यासाठी किंवा लोकांची मदत करण्यासाठी, जन जन सामान्याचे कामं होण्यासाठी जे मिनिस्टर्स आपण निवडलेले होते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे भले ते डिपार्टमेंटल असो किंवा सॉरी डिपार्टमेंटल डिपार्टमेंटल कोणकोणते, भले ते रेव्हेन्यू म्हणजे कर वगैरे गोळा करणे किंवा पाण्याचा संबंध किंवा मेडिकल वगैरे, असं मेडिकल म्हणजे वैद्यकीय दृष्ट्या, अशा प्रकारचे जे काही दृष्ट्या असेल त्या सगळ्यांचं मंडळ म्हणजे आपण बोलतो म्हणजे त्या सगळ्यांचं कामकाज चालण्यासाठी जो मंडळ बनवला गेला त्याचं नाव होतं अष्टप्रधान मंडळ. आणि याचे किती पिलर्स होते तर आठ पैलू होते, आठ आठ जण आठ जण आठ मंत्री होते आणि त्या आठ मंत्र्यांचं मंत्रिमंडळ म्हणजे अष्टप्रधान मंडळ. At the time of the coronation, the Shivaji Maharaj appointed a council of the eight ministers. The administrators were divided into the eight departments. A head of the appointment for the each department, and this eight head uh, head of the department uh, constitute the Ashtapradhan Mandal. Maharaja alone had the power to appoint the minister to remove uh, remove him from the okay from that position or his position. The ministers were the answerable to Maharaja for the administration of their respective departments. The Shivaji Maharaj selected the council of the basis of their merits and the achievement. He did not give them jagirs, watans, or gifts or or films. They were the paid hand, uh, handsome salaries instead. म्हणजेच काय, त्यांनी आपल्याला काय सांगितलं होतं तर तर त्यांनी आपल्याला असं सांगितलं की जेव्हा राज राजांचं कोरोनेशन झालेलं, म्हणजेच काय की जेव्हा राजांचं आपण होतो.
हां. अ, जेव्हा जेव्हा रा- राजे छत्रपती बनले होते, राईट, त्याला आपण ब- म्हणू शकतो की जेव्हा त्यांचं कोरोनेशन झालं होतं, जेव्हा त्यांचा राज्य अभिषेक झाला होता, त्यानंतर शिवाजी महाराजांनी अ, आपला जो अ, आपला जो कामकाज आहे म्हणजे अ, स्वराज्याचं कामकाज बघण्यासाठी त्यांनी आठ डिपार्टमेंट म्हणजे आठ क्षेत्रामध्ये स्वराज्याचं कामकाज व्यवस्थित चालेल अशा प्रकारचे त्यांनी डिझाईन केलं होतं. आणि त्या आठ क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आणि त्या प्रत्येक एका क्षेत्राचा म्हणजे प्रत्येक एका डिपार्टमेंटचा एक हेड व्यक्ती किंवा एक अ, प्रमुख व्यक्ती अशा प्रकारे त्यांनी अ, अशा प्रकार अ, अ, म्हणजे प्र- प्रमुख व्यक्ती त्यांनी निवडलेला होता. आणि तो प्रमुख व्यक्ती हा अ, त्या प्रमुख व्यक्ती हा अ, हा केवळ अँड केवळ अ, महाराजांनीच निवडलेला असेल किंवा महाराजांनी महाराजच त्याला काढू शकतील अशा प्रकारचा सिस्टम त्यांनी बनवलेला होता. आणि हे एक अ, हे जे आठ व्यक्ती होते हे प- त्यांना दिलेला जो डिपार्टमेंट आहे म्हणजे त्यांना जर अ, कर गोळा करण्याचं जर अ, काम दिलं असेल तर ते व्यवस्थित तोच काम करणार, दुसरं काही काम करणार नाही. अशा प्रकारचा एक सिनेरिओ, अशा प्रकारचा कॉन्स्टिट्यूशन किंवा अशा प्रकारचा सिस्टम त्यांनी बनवलेली आपण बघू शकतो. आणि प्लस त्यांना प्लस त्यांना त्या, त्या पोझिशन म्हणजे त्या, त्यांना दिलेले जी अ, पोझिशन बोलतो किंवा पोस्ट बोलतो किंवा त्यांना दिलेलं कामकाज हे ते करू शकणार की नाही करू शकणार, त्यांना त्या का त्यांना दिलेल्या त्या कामकाजावरून किंवा त्या हक्कावरून काढून घ्यायचं का पुन्हा एकदा ठेवायचं, हे सगळे जे निर्णय असतात ते कोणी करत असत तर अ, महाराज असे करत असतात. आणि प्लस महाराज हे कोणालाही हेड ऑफ the department म्हणजे काय मुख्य बनवत नसेल तर ते कसे करत असेल तर त्याच्या त्या माणसाची अ, जाणीवपूर्वक अ, म्हणजे मान- माणसाची परिपूर्ण माणसाची आपण बोलतो योग्यता तपासून मग सगळं काय त्यांना व्यवस्थित चेक करून त्या माणसाच्या योग्यता तपासून ते त्यांना ते डिपार्टमेंट देत असत. आणि त्यांना जहागिरी किंवा वतन असं देत नसत. म्हणजे त्यांना कोणता एरिया म्हणजे पहिले कसं व्हायचं की बघा अ, आपण बोलतो जहागीर वतन हे दे-, देत देण्यात येत असत. म्हणजे काय की जर एखादा सरदार असेल किंवा एखादा अ, डिपार्टमेंटचा हेड असेल तर त्याला जहागीर वतन दिल्यावर काय व्हायचं की त्याच्या त्या एरियाचा किंवा तो जो भाग असायचा तो त्याच्या मालकीचा असायचा. तर हे न करता अ, शिवाजी महाराजांनी काय केलं, शिवाजी महाराजांनी प्रत्येकाला अ, वेतन म्हणजे काय तर त्यांना सगळ्यांना सॅलरी देत असत. म्हणजे तुम्हाला मी अ, एखादी जागा अ, न देता मी तुम्हाला पगार देत जाईल अशा प्रकारची सिस्टम त्यांनी केलेली होती, राईट. सो आता आपण बघूया the policy regarding the agriculture. तर आता त्यांनी बघूया की अशा प्रकारचा म्हणजे डिपार्टमेंट त्यांनी तयार केला होता आणि ते डिपार्टमेंट होते आठ, आणि म्हणून त्या आठ सगळे आठ लोकांचं मिळून त्यांनी जे अ, निर्माण केलेलं जे अ, कॉन्स्टिट्यूशन आहे किंवा निर्मा आठ लोकांच्या मिळून बनवलेलं जे अ, जो मंडळ आहे त्याला आपण अष्टप्रधान मंडळ असं म्हणत असतो, राईट. सो आता आपण बघूया the policy regarding the agriculture. So policy regarding agriculture त्याच्या पुढे जाण्याआधी आपण बेसिकली बघून घेऊया. ते बघा आठ प्रधान जे लोक जे मिनिस्टर होते त्या कोरोनेशनच्या म्हणजे आपण बोलू शकतो राज्याभिषेक झाल्यानंतर हे जे आठ लोक होते ह्यांना निवडण्यात येणार होतं. त्यांचे डेझिग्नेशन म्हणजे त्यांना कोणती पोझिशन देण्यात आली होती, त्यांना कोणतं कार्यकाळ सांभाळायचं जी जागा होती ते आपण बघू शकतो आणि प्लस वर्क त्यांचं काम काय असायचं ते आपण बघू शकतो. तर बघा मोरो मोरो त्रिंबक पिंगळे हे कोण होते? हे प्रधान होते. हे प्रधान काय करायचे? Running the administration and and making the arrangements for the conquered territories. म्हणजे काय करायचं तर त्यांनी जिंकून घेतलेलं, आपण जिंकलेलं प्रत्येक एक क्षेत्राचं कामकाज व्यवस्थित चालतंय की म्हणजे चालवायचं आणि ते व्यवस्थित चालवायचं काम हे प्रधानांकडे असत. आणि पुढचे जे होते रामचंद्र अ, नील नीलकंठ मुजुमदार, तर ह्यांचं काय काम करायचं? हे होते अमात्य. अमात्य म्हणजेच काय? तर they keeping the account of states, म्हणजे काम कामकाजाचं जो आपलं अकाउंट जे आपण बेसिकली त्याला म्हणतो, just let me see the word, म्हणजे जो जमा खर्च वगैरे असतो, जो अकाउंट बघणं म्हणजे काय की किती रुपये येतात आहे, किती रुपये चालले आहेत, म्हणजे आपला बेसिकली अकाउंट चेक करणे म्हणजे जमा खर्च, आपण किती खर्च करतोय, किती जमा होत आहे, हे सगळं बघण्याचं जे काम होतं ते अमित त्यांचं होतं. आणि त्यांचे अमित त्या ह्या जे डिपार्टमेंटचे हेड कोण होते तर आपण बघू शकतो रामचंद्र नीलकंठ मुज मुजुमदार. तर आता नंतर होते अनाजी दत्तो. अनाजी दत्त कोण होते? सचिव होते. तर सचिव काय करायचे? प्रिपेअरिंग the royal edicts, म्हणजे जे काही कारभार असायचं बघा, सरकारी कागदपत्र तयार करायचं किंवा आज्ञापत्र तयार करण्याचं सगळं काय काम कोणाचं असायचं? तर सचिवांचं असायचं. आता पुढे आपण बघतो दत्ताजी त्र्यंबक वाकनीस, तर हे कोण होते? मंत्री होते. त्यांचे करस्पॉन्डंट म्हणजे प्रत्येक कार्याला सहकार्य देण्याचं आपण बघतो बघा, पत्रव्यवहार सांभाळणे आणि नंतर सहकार्य करणे अशा प्रकारचे कामकाज ते करत असत, राईट. आता पुढे आपण बघूया तर हिम हिंबराव मोहिते हे कोण होते? सेनापती होते. तर सेनापती नाव ऐकल्यावरच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सेनापती कोण असायचे, सेनापती कोण असत? तर जे राज्य राज्याची सुरक्षा करत असत plus organisation of the army, म्हणजे जे सैन्याचे व्यवस्थित संगोपन आणि त्यांना आदेश निर्देश देणे हे आणि प्लस त्यांचं संरक्षण करणे किंवा ते आपला जो साम्राज्य आहे त्याचा संरक्षण करणे हे काम कोणाचं असायचं? सेनापतीचे होते. सेनापती कोण होते? हंबीरराव मोहिते. आता पुढचे आपण बघूया रामचंद्र त्र्यंबक दाभीर, हे कोण होते? सुमंत होते. हे कोण होते? फॉरेन रिलेशनशिप किंवा फॉरेन रिलेशन्स म्हणजे काय की परप्रांतीय जे काही ना संबंध असतील ते जपून घेण्याचं काम ते करत असत. म्हणजे जसं त्याचप्रमाणे आपण बघतो की अ, म्हणजे जे मुघल वगैरे असायचे किंवा काय जे काही पर परराष्ट्रातले जे काही चांगले व्यक्ती असेल किंवा परराष्ट्रातले चांगले सरदार असतील त्यांच्यासोबत नाते नाते जुळायचे किंवा त्यांच्यासोबत व्यवस्थित काय रिलेशन्स असतील ते प्रमाणे किंवा नाते कसे असतील परराष्ट्रांसोबत ते सगळं बघण्याचे काम कोण करत असते? सुमंत असे बघत असते. नंतर आपल्याकडे होते नेताजी रवाजी, सॉरी निराजी रवाजी, ते कोण होते? न्यायाधीश होते. तर न्यायाधीशवरूनच आपल्याला कळतं, नावावरूनच आपल्याला कळतं न्यायाधीश म्हणजे कोण? जे न्याय देत असत, सगळ्यांना न्याय देत असत. आणि मोरेश्वर पंडितराव हे पंडितराव होते, हे कोण होते? Looking after the religious matter, म्हणजे धर्मावरून जर काही वाद होत असेल, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वराज्यामध्ये एकाच धर्माचे लोक नव्हते, ते कसे होते तर अ, तर ते कसे होते, तर आपल्याकडे हिंदू, मुस्लिम अशा प्रकारचे सगळेच धर्माचे लोकं स्वराज्यामध्ये होते. तर ते अ, त्या ते धर्मामध्ये जर काही अ, धर्मां ध- धर्मामध्ये किंवा धर्माधर्मामध्ये काही गोष्टी घडल्या असेल किंवा धर्मांतर असणाऱ्या प्रत्येक गोष्टी ते बघायचं काम करत असेल. ठीक आहे. अशा प्रकारे आपण अष्टप्रधान देश अष्टप्रधान मंडळ बघितलेलं, ज्याच्यामध्ये आपण प्रधान बघू शकतो, अमात्य बघू शकतो, सचिव बघू शकतो, मंत्री बघू शकतो, सेनापती बघू शकतो, सुमंत बघू शकतो, न्यायाधीश आणि पंडितराव. तर अशा प्रकारे आपण बघू शकतो की हे लो हे लोकांचे होते, या सगळ्यांचे मिळून काय बनलं होतं, तर अष्टप्रधान मंडळ. तर आता आपण बघूया the policies of the policies regarding the agriculture, म्हणजे शेतीसाठी काय काय पॉलिसीज बनवले होते, म्हणजे शेतीसाठी त्यांनी काय कारभार, शेतीचा कारभार कसा चालवावा त्यासाठी त्यांनी काय पॉलिसीज बनवले होते ते आपण आता बघणार आहोत. The agriculture was the main occupation in the village. The Maharaja knew the importance of the agriculture. That is why he paid the attention for the welfare of farmers. He entrusted the responsibilities of organizing the land revenue system with the help of capable and experienced officer Bear or Bearer Anaji Datto. तर बघा त्यांनी काय सांगितलं होतं, अनाजी दत्तो बघा सचिव, प्रिपेअरिंग the royal act. बघा त्यांनी काय सांगितलेलं होतं, म्हणजे इथे काय सांगतात की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ॲग्रिकल्चर म्हणजे शेती हा प्रमुख व्यवसाय तर आहेच आपला, प्लस प्रमुख व्यवसाय तर आहेच आहेत आणि सेकंड काय तर ॲग्रिकल्चर म्हणजे शेतकरी हे खूप अमूल्य आणि इम्पॉर्टंट फॅक्टर आहे आपल्या सोसायटीचे किंवा आपल्या राज्याचे इम्पॉर्टंट लोक आहेत, हे जाणून घेतले होते शिवाजी महाराजांना, हे कळलं होतं आणि हे त्यांना जाण त्यांची त्यांना जाणीव होती. यासाठी त्यांना त्यांच्या त्यांची काळजी घेणं म्हणजे शेतकऱ्यांची काळजी घेणं हे त्यांनी एक अतिशय इम्पॉर्टंट फॅक्टर किंवा अतिशय आपण बोलू शकतो की काळजी घेणं हे त्यांनी प्रायोरिटी आपली ठेवली होती. म्हणजे त्यानं प्रथम श्रेणीवर त्यांनी ठेवलं होतं की आपण सर्वात पहिले शेतकऱ्यांची काळजी घेतली पाहिजे किंवा शेतकऱ्यांची काळजी हे आपलं पहिलं किंवा शेतकऱ्यांचं वेलफेअर हे आपलं पहिलं प्राथमिक प्राथमिकत्व असेल अशा प्रकारचं आपण बघू शकतो. अशा प्रकारची आयडिओलॉजी किंवा अशा प्रकारचं आपण बघू शकतो त्यांची विचारसरणी होती. तर अशा प्रकारे त्यांच्यासाठी म्हणजे ते वेलफेअर होण्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांचं कामकाज व्यवस्थित होण्यासाठी किंवा शेतकऱ्यांचं भलं होण्यासाठी त्यांनी काय केलं होतं, तर अण्णाजी दत्तो यांना सोबत घेऊन ते ते काम करत असत. आणि he warned the officer that they should not collect more revenue than the amount they have fixed, and he encouraged the peasant to the bring uncultivated land under the cultivation. If, if a crop were uh, lost due to the extensive rain or drought, or if any uh, of an uh, enemy army had uh, had devastated the area of the village, the remission were granted the land revenue and the other taxes. The Maharaja had instructed his officer to provision and peasant with bu- uh, bullocks, ploughs and the good seeds for sowing. म्हणजे काय, त्यांनी काय सांगितलं होतं, त्यांनी काय आपण इथे काय बघू शकतो, शिवाजी महाराजांनी चांगल्या चांगल्या पॉलिसीज बनवले होते. म्हणजे काय पॉलिसी बनवते, आपले जे ऑफिसर्स होते, जे काही कर गोळा करण्याचे ज्यांच्याकडे कार्य होतं, ते कर गोळा करण्याचं जे कार्य होतं त्या सगळ्यांना शिवाजी महाराजांनी वॉर्न करून ठेवलं होतं. त्यांना आपण बोलू होतो एक सांगितलेलं होतं क- सांगितलेलं होतं किंवा त्यांना एक आदेश दिला होता की तुम्ही जर म्हणजे अ, तुम्हाला दि- सांगितलेला जेवढं फिक्स्ड अमाऊंट आहे, म्हणजे निश्चित असलेला करच जमा करायचा, त्याच्याहून जास्त कर जमा करू नये, अशा प्रकारचा आदेश दिलाच होता. पुन्हा एकदा दुसरा आदेश काय दिला होता की जी जमीन नापीक असेल त्या नापीक जमिनीला म्हणजे अनकल्टिवेटेड लँडला तुम्ही पुन्हा एकदा फर्टिलाइज करू शकतात, म्हणजे त- म्हणजे फर्टिलाइज करायचा प्रयत्न करा, म्हणजे अनकल्टिवेटेड लँडला कल्टिवेट बनवायचा तुम्ही प्रयत्न करा. सेकंड थिंग. थर्ड थिंग असं की जर अ, जर ड्रॉट ड्रॉट म्हणजे काय, तर दुष्काळ आणि जास्त पाऊस, अतिवृष्टी अशा प्रकारचे काही सिनेरिओ झाले किंवा अशा प्रकारचे काही घटना घडली आणि त्याच्यात जर शेतकऱ्याचं जर नुकसान झालं असेल तर त्यावेळेस त्यांच्याकडून कर जमा करू नये, अशा प्रकारचा सिनेरिओ, अशा प्रकारचा आदेश त्यांनी दिला होता. आणि पुन्हा चौथी गोष्ट असे की फक्त हेच नाही, जर शत्रूने शत्रूने अ, गावावर हल्ला केला असेल आणि त्याच्यामध्ये जर काय नुकसान झालं असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांना मदत करा, त्यांच्याकडून कर वसूल करू नका, अशा प्रकारचा आदेश त्यांनी दिला होता. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट असे की तुम्ही त्यांना अ, जर त्यांना अ, हे क- हे करण्यासाठी म्हणजे शेती करण्यासाठी चांगले असे त्यांना <clears throat> bullockers, ploughs and good seeds म्हणजेच काय, तर ते आपण आता अ, बघूया. म्हणजे चांगले अ, बियाणे, चांगले बियाणे जर तुम्ही प्रोव्हाइड करा, चांगले बियाणे. हे बघा, इथं आपण बघतो की लाईक तसेच अशा प्रसंगी अ, ब- शेतकऱ्यांना बैल बैलजोड्या, नंतर आपण बुल प्लोक्स बघितलेलं होतं, नंतर नारंग आणि पेरणीसाठी चांगले बी बियाणे पुरवणे. म्हणजे अशाच प्रकारे बेसिकली तुम्ही अ, शेतकऱ्यांचा जो ताण होता किंवा शेतकऱ्यांचा वरती अ, आपण बोलतो ज- ज- आता आपण बघतो की शेतकऱ्यांवर ताण येतो किंवा शेतकऱ्यांवर अ, बघू शकतो पाऊस आला किंवा हे आला तर एक हे अडचणीत पडतो. तर अशाप्रमाणे अ, ते गोष्ट घडू नये आणि शेतकऱ्या शेतकरी हा अ, निश्चिंतपणे आणि बोलू शकतो आपण सुरक्षितरित्या तो आपलं काम करेल आणि शेती करेल, अशा प्रकारचा सिस्टम शिवाजी महाराजांनी तयार केलेला आपण बघू शकतो. तर आता आपण पुढे बघूया पुढचा point, the village economy of the of that period. म्हणजेच काय, तर त्यावेळेस गावातली अ, ग- गावातली बेसिकली अर्थव्यवस्था कशी होती आपण आता ते बघणार आहोत. The agriculture was the backbone of the rural economy. In village, the many occupation developed in the supplement and agriculture. Artisan, uh, uh, okay, artisan in this village produced the good and fulfilled the needs of the local people. In this sense, the village of village was a self-sufficient unit. The farmers gave the definite share from their product uh, to the artisan, and this was uh, this share was called the balota. तर बघा, त्यांनी काय सांगितलं होतं की ॲग्रीकल्चर बघा म्हणजे अर्थव्यवस्था, गावाची अर्थव्यवस्था कशी असायची, म्हणजे how was the economy of the village. So economy of the village is like this की बघा, we all know की लाईक the अन्न म्हणजे जास्त maximum number of the people are the farmers in the villages. म्हणजेच काय की जास्तीत जास्त नंबर, जास्तीत जास्त लोक गावातले हे कोण असत, तर फार्मर असत, म्हणजे का शेतकरी असत. परंतु काही जे अ, छोटे अ, छोट्या नंबरमध्ये किंवा काही अ, अ, गावातले लोकं हे आर्टिस्टियन असायचे. म्हणजे कोण कार अ, कारागीर असायचे. म्हणजे ते वे- वेगवेगळे कार म्हणजे कोण अ, लाकूड अ, लाकडापासून अ, ल- म्हणजे लाकडापासून लागणाऱ्या वस्तू बनवणारे, कोण लोखंडापासून बनवणारे वस्तू, त्याला आपण आर्टिसन बोलतो, कार कारागीर बोलतो. तर जे कारागीर लोकं होते त्यांना सुद्धा ब- हे बलुता मिळत असेल. बलुता म्हणजेच काय? तर शेतकऱ्यां शेतकर म्हणजे ते ज्या गावामध्ये बलुते ज्या गावामध्ये ते आर्टिस्टियन असतील, म्हणजे ज्या गावाचं काम ते करत असतील. म्हणजे आता समजा की एका गावामध्ये शंभर लोकं आहेत आणि शंभर लोकांमधले नव्वद लोकं हे शेतकरी आहेत आणि अ, आणि दहा लोकं हे आर्टिस्टियन आहेत, म्हणजे कारागीर आहेत. ओके. तर कारा तर शेतकरी काय करेल, शेतकरी जे नव्वद लोकं शेतकरी असतील, ते नव्वद लोकं शेतकरी आपला छोटं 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 म्हणजे आपल्या शेतातला किंवा आपल्या धान्यातला थोडा-थोडा पार्ट हा त्यांना देत असेल, आर्टिस्टियन लोकांना, म्हणजे त्या दहा लोकांना जे दहा कारागीर असतील त्यांना देत असेल आणि त्यांना देण्यात येणारा जो अ, हे आहे अ, काय म्हणतात त्याला धान्य, त्या मोबदल्यात ते लोकं त्यांच्याकडून आपलं आपलं जे काम असेल ते करून घेत असेल. म्हणजे समजा आता कोणाला हत्यार बनवायचं असेल, कोणाला नांगर वगैरे बनवायचं असेल किंवा लाकडापासून काही वस्तू बनवायची असेल किंवा काही अ, हत्यार वगैरे बनवायचं, लोखंडाचं काही सामान बनवायचं असेल, तर हे जे काम असेल हे त्या ह्याच्या मोबदला हे ते त्यांच्याकडून करून घेत असेल आणि त्यांच्या मोबदल्यात त्यांना धान्य देत असत. अशा प्रकारचे जे सिनारिओ चालत असत त्याला आपण बलुता असं म्हणत असत. म्हणजे फक्त अ, वस्तूच नाही, तर तुम्ही त्यांना तुम्ही बघू अ, आपण बोलू शकतो की जर शेतीतलं काही काम करत असेल किंवा दुसरं काही कामामध्ये अ, त्यांची मदत हवी असेल, तर ते हमखास त्यांची मदत घेऊ शकत असत. अशा प्रकारचे लोकं म्हणजे म्हणजे बघू शकतो आपण की गाव हे सेल्फ सफिशियंट होते. म्हणजे त्या लोकांना गावाबाहेर जायची गरज भासत नसेल. त्यांची जी ग- गरज होती, त्यांची जी जरूरत होती, त्यांची जी गरज होती, ते आपण तिथल्या तिथेच अ, पूर्ण झालेले, उनके जरूरतें उधर ही कंप्लीट हो, मतलब पूरे हो, हो रही है, इस प्रकार हम लोग देख सकते हैं. तर त्यांची जी जरूरत आहे ते तिथच्या तिथेच पूर्ण होत असत असं आपण बघू शकतो. अशा प्रकारे आपली अ, अर्थव्यवस्था होते गावाची. ओके. तर आता आपण बघूया the trade and the businesses, म्हणजे कशाप्रमाणे आपला कारभार आणि कशाप्रकारे आपला व्यापार चालायचा, व्यापार आणि कारभार कशाप्रमाणे चालायचा ते आपण बघणार आहोत. So trade and the businesses. The Maharaja knew the kingdom does not uh, prosper without the increase in the trade, and the merchant bring the go- uh, novel novel goods as also the certain necessaries in the kingdom. The goods or the goods became the available in plenty. The trade uh, trade proposes adding the wealth, and the view of the Maharaja took the merchant in uh, is seen in the uh, Ajna, Ajnapatra, where the merchant is described as follows. The merchants are the ornaments of the kingdom and the glory of the king. म्हणजेच काय, तर त्यांनी काय सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये खूप एक मोठा पॉइंट आणि खूप एक अ, म्हणजे आपण बोलतो की महाराज हे किती अ, काळाच्या पुढचे विचार करणारे आपण बोलू शकतो. हा जो शब्द आहे तुम्ही आता वापरला तो बरोबर होता. महाराजांचे विचारसरणी हे काळाच्या पुढचे पुढे चालणारे होते. म्हणजे कसं, तर त्यांना माहिती होतं की जर एखाद्या राजाचा एखादा राज्याचा आणि राजाचा सुद्धा राज्याचा आणि राजाचा जर प्रगती करायची असेल किंवा जर अ, त्याला त्याला चांगल्या शिखरावर अ, घेऊन जायचं असेल, तर मर्चंट म्हणजे व्यापारी आणि व्यापार हा जो अ, बाणा आहे किंवा हा जो ही जी गोष्ट आहे, ही अ, ही अतिशय इम्पोर्टंट अशी गोष्ट आहे. कारण बघा, भले जर आपण गावामध्ये किंवा भले जर आपण आपल्या राज्यामध्ये चांगल्या प्रमाणात शेती शेती करत असो आणि चांगल्या प्रमाणात आपल्याकडे उत्पन्न अ, भेटत असेल. परंतु if that goods, goods म्हणजे उत्पन्न आपण बोलूया. तुम्हाला एक सिंपल शब्द आपण बोलूया. गुड्स म्हणजे उत्पन्न. परंतु तो <coughs> सॉरी. परंतु तो उत्पन्न जर बाहेर जाऊन विक्री जात नसेल किंवा दुसरीकडे जाऊन त्याची विक्री होत नसेल, तर ते त्या- त्याचा मोबदला हा आपल्याला चांगल्या प्रमाणे भेटेल का? तर उत्तर आहे नाही. तर ते तो म्हणजेच काय, बेसिकली व्यापार होणे हा अतिशय इम्पोर्टंट होता, इम्पोर्टंट फॅक्टर होता. भले गावातले जे ग- गरजा होत्या, जरूरत होती, ते गावातल्या गावात कंप्लीट होत होते. परंतु तरी सुद्धा आपल्याला व्यापार करणे आणि मर्चंट्स म्हणजे व्यापारी आपण ज्याला बोलू शकतो, ते असणं इम्पोर्टंट होते. आणि त्याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळे बघा, आता कापसापासून अ, का कापसापासून आपण बोलू शकतो अ, कपडा बनवणे, नंतर लोखंडापासून आपण अ, हत्यारे बनवणे किंवा आपण बोलू शकतो की अ, लोखंड, सोने किंवा मोती यांच्यापासून आपण अ, नेकलेस वगैरे किंवा अ, जे आहेत अ, आहेत दागदागिने बनवणे, अशा प्रकारचे जे कार्य आणि त्यांचा व्यापार सुद्धा होणे हे ख- अतिशय इम्पोर्टंट फॅक्टर आपण बघू शकतो. तर हे सगळं काय होण्यासाठी अ, होण्यासाठी महाराजांनी अ, महा- महाराजांनी त्यांच्यासाठी सुद्धा सोय करून गेलेली होती आणि त्यासाठी अ, व्यापार व उद्योग ह्यांचा अ, आपण बोलू शकतो की स्पष्ट करण्यासाठी त्यांची भूमिका किती इम्पोर्टंट आहे हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी एक व- वाक्य आपण वापरलेलं होतं. ते आहे शहापूर म्हणजे राज्याची व अ, राजश्रीची शोभा. म्हणजे त्यांनी काय सांगितलं, व्यापार म्हणजे शहापूर, merchants are the ornaments of the kingdom and the glory of the king. अशाप्रमाणे आपण बघू शकतो की म्हणजे व्यापार होणं हे किती इम्पोर्टंट आहे. म्हणजे काय, व्यापारमध्ये जशाप्रमाणे अ, व्यापार जेवढा-जेवढा जास्त होत आहे, तेवढा-तेवढा त्या राज्याची उन्नती आणि त्या राज्याची प्रगती ही प- जास्तीत जास्त होत जाईल आणि जलद होत जाईल. So it was the policy of the Maharashtra Maharaja to protect the industry. And excellent example of this, the salt industry. He protect the salt industry in Konkan. At the time, the trader imported salt from the Por- uh, Portuguese territory and sold in Swaraj. Uh, that uh, affect the local trade in co- local uh, Konkan area. So the Maharaja, uh, Maharaja charges, uh, charges the heavy duty on the salt import into the Swaraj from the Portuguese territory. The intention was the salt imported from the Po- Portuguese territory Would then cost more. As a result, its uh, its importance will decreases and the sales of local salt would increases. म्हणजेच काय करायचं ह्या ठिकाणी आपण बघत होतो, त्यांनी एक पॉलिसी म्हणजे त्यांनी एक अ, बघत होतो त्यांना एक अ, पॉलिसीमध्ये त्यांनी एक अशा प्रमाणे कार्य केलं होतं, की म्हणजे बघा एक घटनाच अ, आपल्या आपल्या इथे दिलेलं आहे. असं की जे पोर्तुगीज लोकं होते, पोर्तुगीज आपल्या सगळ्यांना माहिती आहे पोर्तुगीज जेव्हा महाराज होते तेव्हा पोर्तुगीज, डच, इंग्रज हे पण हळू-हळू कुठे ना कुठे तर आपल्या महा भारतामध्ये त्यांनी एंटर केलेला होता, राइट? तर ते पोर्तुगीज जे होते सर्वात पहिले होते ते, त्यांनी ते काय करायचे तर कोकण वगैरे किंवा स्वराज्यामध्ये मीठ विकण्यासाठी आणत असेल, मीठ विकण्यासाठी. आणि मीठ विकण्याच्या अ, आणण्या कारणाने का होत होत असेल, की जे आपले कोकण जे म्हणजे जे स्वराज्यातल्या कोकणचे जे व्यक्ती होते किंवा जे मी अ, मीठ बनवणारे जे अ, व्यापारी होते किंवा कारागीर होते, त्यांचा मीठ हा विकला जात नसे आणि त्यांना कुठे ना कुठे अडथळा न निर्माण होत असेल. कारण ते काय करायचे, की स्वराज्यामध्ये मीठ घेऊन यायचे आणि अ, कोकणपेक्षा किंवा कोकणच्या व्यक्तींपेक्षा थोडं स्वस्तामध्ये विकत असेल. तर अशा प्रकारे त्यांचा तर फायदा होत असेल, परंतु आपल्या अ, व्यक्तींचा नुकसान होत असेल. हे प्रकार अशा प्रकारचं चित्र महाराजांना दिसून आलं होतं. तर महाराजांनी काय केलं होतं, तर महाराजांनी त्याच्यावरती खूप मोठा टॅक्सेस लावला होता. म्हणजे कर हा जास्तीत जास्त म्हणजे पोर्तुगीज पोर्तुगीज स्वराज्यामध्ये जो काही मीठ आणतील त्यावरती जास्तीत जास्त कर महाराजांनी लावला होता. जेणेकरून काय झालं, जेणेकरून पोर अ, जेणेकरून पोर्तुगीजांनी आणलेला मीठ हा अतिशय महाग झाला आणि जो कोकण भागामध्ये म्हणजे स्वराज्याचा जो मीठ होता तो अ, लोकांपर्यंत स्वस्त दरामध्ये पोहोचत अ, पोहोचायला लागला. याच कारणामुळे काय झालं, याच कारणामुळे हळू-हळू, हळूहळू जे पोर्तुगीजांच्या मिठाची डिमांड ही कमी झाली. परंतु आपल्या महाराष्ट्रातील जे आपल्या कोकणातील अ, लोकांचं जो मीठ आहे, तर त्यांनी
Sir,
हां, त्या अ, दोन मिनिटं बेटा, नेटवर्क प्रॉब्लेम असावा म्हणून. तो अ, न सो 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 जर कोकणांनी बनव कोकणातील व्यक्तीने बनवलेला जो मीठ आहे, तो स्वस्त अ, होत कारणाने झाल्या कारणाने आपण बघू शकतो, की त्याला डिमांड जास्त होत होती आणि याच कारणामुळे आपण बघू शकतो, की अ, महाराजांनी कोकणातील लोकांचा व्यापार त्यांना अ, कोकणातील लोकांचा व्यापार त्यांनी सिक्युअर केलं होतं. त्यांना सुरक्षा दिली होती आणि तो व्यापार वाढावा यास याची त्यांनी दखल सुद्धा घेतली होती. राइट? तर अशा प्रकारचे चित्रण आपण बघू शकतो, की महाराजांनी कशाप्रमाणे फक्त शेतकऱ्यांचाच नाही, तर जे मर्चंट्स लोक आहेत किंवा जे व्यापारी लोक आहेत त्यांचा सुद्धा भलं हे अ, म्हणजे त्यांचा सुद्धा अ, ब भलाचा विचार केला होता आणि त्यांच्यासाठी सुद्धा कार्य केलं होतं. Right. So here is the thing, अशा प्रकारचं चित्र आपण बघू शकतो. आपण आता पुढे बघूया the military organisation, म्हणजे त्यांनी कशाप्रमाणे आपले अ, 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 सैन्य त्यांचे कशाप्रमाणे त्यांनी ऑर्गनाइज केलं होतं आणि कशाप्रकारे त्यांनी सैन्याला स्थापित केलं होतं, त्यांचा सांभाळ केला होता, ते आपण आता बघणार आहोत. ठीक आहे.